26 नोव्हेंबर 1949 रोजी संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घरातील सोफ्यावर कशाचा तरी विचार करत बसले होते. त्यांच्या डोळ्यात कधी अश्रू तर कधी चेहऱ्यावर स्मितहास्य दिसत होते आणि त्यावेळी त्यांच्यासोबत शंकरराव आनंदराव शास्त्री होते. शंकरराव शास्त्रींना समजत नव्हते नेमकं बाबासाहेबांना झालंय तरी काय. त्यांनी बाबासाहेबांना विचारण्याचे धाडस केले. तेव्हा बाबासाहेब बोलले, शास्त्री, आज मी खूप आनंदी आहे, कारण मी आज माझं सर्व उद्दिष्ट पूर्ण केलं आहे आणि ते करत असताना मी काय गमावलं त्याची आठवण मी आज करत होतो. त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले. माझा एक काळ असा होता ज्यावेळी माझ्या खिशात एकही रुपया नव्हता आणि नेमका त्याच वेळी माझा मुलगा राजरत्न आजारी पडला होता. त्याला खूप ताप आली होती. माझं त्याच्यावर खूप खूप प्रेम होतं. त्याचं अंग तापेनं फणफणत होतं, पण त्याच्या औषध उपचारासाठी माझ्याकडे एकही रुपया नव्हता. त्याला छातीची कवटाळून रडल्याशिवाय माझ्याकडे एकही उपाय नव्हता. आणि तो छातीची असताना कधी त्याने प्राण सोडले हे सुद्धा मला समजलं नाही रे शास्त्री. मला खूप दुःख होत आहे. आणि नंतर मग माझ्या शेजारचे व्यक्ती आमच्या घरी जमलेले होते आणि त्याच्यापैकीच एक व्यक्ती मला म्हणाला, बाबासाहेब, आता राजरत्नाचा अंतिम संस्कार करावा लागेल आणि त्याच्यासाठी त्याला नवीन कपडे घ्यावे लागतील. हे ऐकल्याबरोबरच माझ्या जीवाचा चर झाला. त्याच्या औषध उपचारासाठी माझ्याकडे पैसे नव्हते, तर त्याच्या नवीन कपड्यासाठी मी पैसे येणार तरी कुठून माझ्याकडे? ते बाबासाहेब गुडघ्याला हात लावून रडू लागले. पण बाबासाहेबांकडे पैसे नाहीत हे त्यांच्या रामूला माहीत होते. रामू त्यांच्याकडे आली व तिने आपल्या लुगडाचा पदर फाडला आणि बाबासाहेबांना दिला. त्याच्यात त्यांनी राजरत्नाला गुंडाळले व त्याची अंत्यविधी केली. आणि आता बाबासाहेब म्हणत आहेत, माझ्या राजरत्नाच्या बलिदानाचा आज सार्थक झाला आहे. माझा एक राजरत्न गेला म्हणून काय झालं? अजून येणारी पिढी आहेच ना. आणि आता येणारी पिढी सुटाबुटात टायकोटात येईल. कोणीही बिना औषधाचं मरणार नाही. कोणी बिना औषधाचा मरणार नाही. प्रत्येक व्यक्ती शिकल्याशिवाय जाणार नाही, असं बाबासाहेब म्हणतात. आजच्या या काळात जय भीम बोलणारे तर खूप दिसतात, पण त्यांच्या विचारांवर निस्वार्थपणे विचार करणारे व्यक्ती आज खूप कमी दिसत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.